मायबाप कसं वर्णन केलं?
मनोमाय करोनी नमन, रण पुरुषार्थ शोभून,
हो. वा वा.
काय बोलती कपिनंदन, कोण विघ्न तुझ आले.
हो. तुझ आले. काय बोलतो कपिनंदन? का तर अगोदर पहिला नमस्कार केला देवाला, आणि देवाला नमस्कार केल्याबरोबर मायबाप असणारा आनंद होत असतो. कोणाला? आपण पंढरपूरला जावं आणि देवाचं दर्शन झाल्याबरोबर भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद.
आनंद.
का तर देवाला मनातल्या मनात नमस्कार केला आणि मग मात्र बोलायला सुरुवात केलं. काय बोलले महाराज, काय म्हणू लागले?
म्हणवितोसी आत्माराम, दिसती दुःखा दुःखाचे आराम, रणी सांडिला युद्ध धर्म, परम अधर्म तुवा केला.
हो, दुःखाचा राम वा. हो, वा केला. का तर देवाला बोलण्याकरता माणूस देवाच्या बरोबरीचा लागते, कोणालाही बोला बोलता येत नाही. आता जे आमचे वाचक सूचक आले बघा, माथ्याहून आले बिचारे, ते म्हणले तुम्ही काय करा आता पटपट घ्या. त्याला वाटलं आपली कारच आहे काय की जसं माथा ते टाकळगावून पळीली. आम्ही रात्रभर बसलो इथं, हे गेलो कोणीकडे. का तर मायबाप आनंदाचं प्रतीक आहे. तुम्ही राम म्हणता ना, पण देवा तुम्ही जर मोठ्या माणसानं जर असं बोललं आणि असं वागलं तर मग बाकीच्यांना कसं करायचं? का तर तुम्ही तर प्रतिज्ञा करून जन्माला आलेले आहेत. स्वधर्मू पाळावा परधर्मू गाळावा, हा नेमोही पांडवा नक्कीच कीजे. का तर बोलिले वाल्मिक तैशेची करीन मरुद्र्या म्हणू लागले, रामा तुम्ही असं का केलं? तुम्ही या ठिकाणी का आले? लक्ष्मणजीला का सोडलं?
धीर वीर परम उधार, रण प्रवीण महाशूर, पुराणे गरजती अपार, ते समग्र लटिकेची.
हो हो, वा वा, लटकेची रामा धीर वीर सूर, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. हेच श्री अवधार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य सगळं असताना तुम्ही असं आधर्म, आणि का तर मायबाप भक्ताला आधर्म जमत नाही. का तो खरा तो एकची धर्म.
धर्म.
आणि का तर भक्ताच्या जीवनामध्ये काय असती? आचारसंहिता असती. जसं मारुतराव महाराजांच्या जीवनामध्ये आचारसंहिता होती, बिगर माळकऱ्याच्या घरचं जेवायचं नाही आणि वाढणारा सुद्धा कपडे काढूनच वाढलं पाहिजे आणि तोही माळकरीच असला पाहिजे. आणि जेवणारा नाही बी पुन्हा कपडे काढून जेवायला बसायचं. ही काय आहे? आचारसंहिता आहे.
तसं मारुतराय हनुमंतराय म्हणू लागले, रामा तुम्ही आचारसंहितेचा भंग केला का तर तुम्ही अनितीनं वागायले, म्हणजे आपभ्रंश झाला. आपभ्रंश केव्हा होतो का तर आपल्याला वाटतंय ना हा बी तोच असन तोही तोच, म्हणजे दोन्ही सारखे दिसू लागले. का तर भरत आणि राम एका पिंडाचे आहेत ना. मग हनुमंतराय काय बोलले?
लटिके तुझे कुळशीळ, लटिके तुझे व्रत सकळ, लटिके तुझे प्रताप बळ, लटिकाची केवळ पुरुषार्थ.
हो. वा. हो. श्रीरामा रामा रामा तुमचं कुळ शीळ सगळं खोट आणि परमार्थात खोट जमत नाही. का तर मायबाप जो खरा भक्त असतो ना तो असणारा काकडा म्हणल्याशिवाय सकाळी त्या व्यक्तीला करमत नाही. तुम्ही बघा, काकडा करणारी भजन भक्त मंडळी, हरिपाठ म्हणणारी, त्यांचा चेहरा वेगळा असतो आणि बिगर यांचा वेगळा असतो. का तर काकडा जे भक्त म्हणतात ना तर त्यांचा चेहरा प्रफुल्लित असतो दिवसभर आणि नाही म्हणणाराचा रखरख असतंय. मिरखेलच्या बाबाकडून तुम्ही ऐकलं असेल का तर जो देवाचा भक्त असतो त्यांचं ध्येय एकच असतंय, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव.
भाव
मग हनुमंतराय काय बोलले?
तूच पुरुषत्वाची नाही काही, स्त्रीत्व तुझ माझी नाही, नपुसुकाहुनी पाही, वेश तोही लटिकाचे.
हो हो वा रामा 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 तुम्ही असणार, तुम्ही कोणतं स्त्री नाही पुरुष नाही, हे का तर देवाला बोलण्याकरता देवाच्या बरोबरीचा माणूस लागतंय. कोणालाही देवाला बोलता येत नाही. होय शिंदे महाराज, बोलता येतंय काय? देवाच्या लायकीचाच लागतो. मग देवाला एवढं बोलल्यावर मला ते भरत जीव ते नुसतं ऐकून घेऊ लागले, मरत्र्या बोलू लागले. मग काय झालं?
लटिकी तुझी घृत कृती, लटिकी तुझी स्वर्य शक्ती, लटिकी तुझी स्थिती गती, लटकी निश्चिंते
हो वा वा हो श्रीरामा लटकी तुझी स्वर शक्ती, लटकी तुझी धरती. का तर तुमचं सर्व खोट आहे रामा. आणि माणसाला सर्वात जास्त डाग जर असेल फक्त खोटा, बाकी दुसरं काही नाही. का तर ऐकून घेऊ लागले. मग काय झालं?
व्रताची वाढविले नाम, व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे धर्माधर्म, रघुत्तम काचे.
हो वा वा हो व्रता रामा रामा, तुम्ही जगात जे नाव तुमचं झालं ना, सर्वजण म्हणतात चहू जाण साई शास्त्र, कारण अठराही पुराण हरिशी तुमचे सगळेच नाव घेतात सर्व शास्त्र, आणि ते रामा सर्व तुम्ही आज खोटे केले. आणि तुम्ही तर प्रतिज्ञा केलेली आहे, जेने देवाशी मानव घेऊशिला, धर्माशी जिरून उद्धारू केला, सूर्यवंशी उदेगाला सूर्य जो. रामा तुम्ही तर सूर्यवंशामध्ये तुमचा जन्म आहे का, तर यदा यदा ही धर्मस्य याच्या करता तुमचा जन्म आहे. आणि काय बोलले?
जितका पुरुषार्थ केला तितका वायाची वाढविला, शास्त्र धर्मा बोल लाविला, रणी सांडिला सौमित्र.
हो वा हो रामा रामा, आतापर्यंत जे तुम्ही नाव कमवलं ते सगळं कमवलं, हे हनुमंतराय बोलू लागले. आता भरतजी निस्ता ऐकू लागले, हे बी आमचे भरतजी निस्ता ऐकायलेत बरं का, तर ऐकण्याकरता कॅपॅसिटी लई मोठी लागती. ज्ञानोबरायाने सांगितलं सर्व नाचे मिशे बैसावे येऊन साम्राज्य भुवनी सुखी नांदे. तुम्ही कधी बघा, शिवा देणारा पेक्षा घेणारा शक्ती जास्त लागती. काय लागती? जास्त शक्ती लागती. मग ऐकू लागले, पण ऐकत ऐकत काय झालं?
बिभीषण शरणांगत वानर सांडिले अनाथ, सुग्रीव सांडिला तेथ रावणे घात करावया.
हो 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 करावया. देवा देवा तुमचं बिरीद आहे, जो मज होय आनंदी शरण त्याचे मी निवारी जन्म मरण. आणि तुम्ही शरणांगताला तिथं सोडलं, शरणांगत असणारा बिभीषण त्यालाही सोडलं, अठरा पद्म वानर जन घरदार तुमच्या करता सोडलं. कोणाकरता ही रात्र आजची कोणाकरता आहे? देवाकरता आहे ना आपली आपली रात्र ही. मग सगळं अठरा पद्म वानरानं तुमच्याकरता घरदार सगळा त्याग केला आणि तुम्ही त्यांना धोका दिला, हे बरोबर नाही. आणि काय बोलले?
आम्ही एक एक गोळांगोळ गिळू शकू ब्रह्मांड गोळ, कायसे राम रायाचे बळ रणी सकळ जिंकावया.
हो गोड गोड हो आम्ही एक एक गोळांगुळ असं आहे की सर्व ब्रह्मांड संपून टाकण्याची आमच्यात शक्ती आहे. शक्ती कशामुळे आहे? बळियाच्या अंकित आम्ही झालो बळी वंत. भरत महाराज जरा तुम्ही बोल जा, तुम्ही तसं हे करू नका बरं. आणि काय बोलले महाराज?
घाई तळमळी स्वमित्र रणी सांडोणी सत्वर पळाला सीतू रघुवीर बाण समोर धाडिला.
हो हो. हो. रामा रामा असणारा लक्ष्मणजीला सोडलं आणि तुम्ही पळून आले का तर मोठ्या माणसाला अनितीनं वागता येत नाही का तर देह जाहो अथवा राहो. हनुमंतराय बोलू लागले, भरतजी ऐकू लागले. मग
मूर्त एक राताशी तेथे क्षणे आणि तो औषधाते उठोनिया स्वमित्राते रावणाते मारितो.
हो हो. वा मारितो. रामा रामा तुम्ही एक क्षणभर जर राहिले असते तिथं तर जो राजा रावण आहे त्या रावणाला मी संपवत होतो. का तर रावणाकडे किती गुण आहेत भरत महाराज? पाच आहेत. ज्ञान पहिलं, ज्ञान, धन, मान, अवसान आणि पाचवी गोष्ट पुण्य. रावणासारखा जगात माणूस नव्हता. का तर कुठेही गेलं की रावण की जयच म्हणायचं. मृत्यू लोकात आलं की तिथले जय, तिथं गेला की तिथले जय, पाताळात गेला की पाताळातले जय म्हणायचे. का तर रावण देवापेक्षा लय भारी होता, देवापेक्षा. का तर एक फुल कमी पडल्यावर स्वतःच जो मुंडकं वाहतो म्हणजे सामान्य असन काय? का तर रावण मातृभक्त होता रावण. का तर ज्याचं गाव सोन्याचं होतं म्हणल्यावर ते किती हुशार असन. रावणाची तुलना करता येत नाही. काही काही बहादर काय करतात, मग चला दसऱ्याला रावण फुकायचा. रावणाला कोणी फुकून देऊ शकत नाही, तितका हुशार महाराज जगात माणूस नाही. राम आणि रावण हे आपल्याच याच्यात आहे, दुसरीकड अहंकार हा रावणाची वृत्ती आहे. राम ऐसा हृदयामध्ये मी राम.
राम
का तर त्या रावणाला मारण्याकरता येळ सुद्धा लागत नाही. कोणाचं बोलणं आहे? हनुमंतरायाचं आहे. आणि काय बोलले?
श्रीराम थोर अन्याय केला विकळ बंधू रणी सांडिला ऐकता भरत चकित झाला पाहू लागला आकाशे.
हो हो पाहू लागला काशी. मरुद्र्याच्या आपल्या मुखातून शब्द निघाले कोणता? श्रीरामा थोर अन्याय केला, इकळ बंधुरणी सांडिला, ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी. भरतजी म्हणले माझ्या रामाला आतापर्यंत प्रत्यय तलावर जन्माला आला नाही की अनितीनं आणि रामाला डाग लावणारा. काय म्हणतो हा? श्रीरामा थोर अन्याय केला, निकळ बंधुरांनी सांडिला. असं मान उचलून मारुत्र्याकडे बघितलं भरतजीनं, मग परिणाम काय झाला?
रूपे पर्वतकार पुच्छे बांधोनी डोंगर, गगनी जातसे सत्वर, गरजत थोर राम नामे.
हो. वा वा राम. आता बघितलं, बघितल्यावर मौली असणार की हा एकटा नाही, सोबत काय आहे? पर्वत आहे. बर पुन्हा मुख्यानं नाही का तर देवाचं चिंतन करतो. हा का तर चिंतन कोणालाही घडत नाही, कोणाच्याही मुखाला येत नाही. नाथ बाबा महाराज तर म्हणले अनंत जन्माचे सुकृत पदरी त्यांच्या मुखाला देवाचं चिंतन येतो. हा तर देवाचा भक्त असला पाहिजे. अनुमान प्रमाण चालू आहे भरतजीचं. काय बोलले?
दिसे अति बळे बळवंत, कळी काळा दृष्टी नानीत, बाण देखोनी नामांकित, सतोर येथे पयाला.
हो हो वा पै आला. बघितला भरतजीनं, बघितल्या बघितल्या माणूस चेहऱ्याहून कळतंय माणसाला सुख आहे काय दुःख आहे. चेहरा जर माणसाचे असे कुरकुल्यावनी गाल असले ना समजायचं सुख आहे, आणि गाल बाहेरून मधात गेले की दुःख आहे. भरतजीनं बघितलं म्हणजे आरे गडे म्हणले हा तर देवाचा भक्त असला पाहिजे. आणि बढिया सर्वात असणाऱ्यांच्या अंगात किती शक्ती आहे तुलना करता येत नाही. मारुतरायाच्या अनेक भराजी काय अनुमान प्रमाण काढलं?
होय रामदूत साचार, युध मांडले घोरांधर, पर्वत घेवनी सत्वर, करावया संहार जातसे.
हो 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 वा जातासे का तर होय रामदूत साचार. हा रामाचा भक्त असला पाहिजे. आणि रामाचा भक्त म्हणल्यावरच रात्रभर देवाकरता बसू शकतोय. हा भक्त बसू शकत नाही. रामाचा भक्त म्हणल्यानंतर ते बरोबर चारला येणार आणि काकडा सुरू करणार म्हणजे करणार. हे लक्षण कोणाचं आहे? भक्ताचं लक्षण आहे. मग रामाचा भक्त असला पाहिजे. आणि काही बोलू लागले
प्रसंग येते हा पातला, पुसो व्रतांत वहिला, चौदा वर्षासाठी भेटला, राम धाडीला कृपाळुत्वे.
हो वा वा हो कृपाळो चौदा वर्षा पाठी भेटला. काय म्हणू लागले? आज खरंच राम हा देवानं माझ्यावर काय केली? कृपा केली. महाराज म्हणले ना, हा तव कृपेचा सागर उभा कटी ठेवणी कर, राम हा कृपेचा सागर आहे. रामानं माझ्यावर कृपा केली आणि आज चौदा वर्षे संपलेत, आले संपायला. आणि खरं तर मला रामचरित्र सांगण्याकरता यांना पाठवलंय. कोणाचं मनोगत आहे? हनुमंतरायाचं. म्हणजे मारुतराया म्हणले खरंच माझं भाग्य उदयाला आलं. आणि काय विचार केला?
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ सकळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
हो हो वा श्रीराम. तुम्ही थोडी झलक घ्या. म्हणजे कसं होतंय, नवरा खर्चिक आणि बायको खर्चिक म्हणल्यावर गटू उचलाय पुण्याला जावं लागेल. तसंही आपल्याला उतरीता म्हणजे मी पटपट सांगा, तुम्ही येळ लावायचा नाही, का तर येळेला फार महत्व आहे. ती वही एकदा घ्या, एकदा घ्या, घ्या. पीठ तुम्हाला जितकी येईल तितकी पीठ नाही वाचवायची.
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ सकळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
हो हा वा वा राम दिनाचा दयाळ आहे. आपण म्हणतो ना, आंधळ्या पांगळ्याचा व्यक विठोबा दाता. देव कृपाळू आहे का तर दिनाचा दयाळ आहे, का तर देवा एवढा जगात कोणीही दयाळू नाही. आणि काय बोलले?
राम जीवीचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चितगण ओळला.
हो वा ओळला अजी जीवा समाधान. का तर महाराज भजन करणारे माणसं समाधान राहतात, बाकीचे राहू शकत. भजन करणाऱ्या माणसाचं ध्येय एकच असते, ठेविले अनंते तैशेची राहावे. आणि काय बोलले?
राम कथेवी न येत बहुत दिवस होतो पीडित रामे कृपा करुणे त्वरित कपी पर्वत पाठविला.
हो हो. आता बघा, भरतजी म्हणू लागले राम कथेविन बहुत दिवस होतो पीडित, एक क्षण सुद्धा वाया जात नव्हता. का तर भरत भरताच्या नगरीमध्ये चार प्रकारचे लोक येत होते, ब्रह्मचारी, गृहस्थी, संन्यासी, वानप्रस्थ. चार प्रकारच्या लोकांचं समाधान होत होतं नंदीग्रामाच्या ठिकाणी. का तर रात्रंदिवस दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आणि तो भरत म्हणतो खरंच राम कथेईन म्हणजे चातुर्य लपईन, पुन्हा महत्व हारेन, पुन्हा पिशे पण मिरवी नवले महाराज.
महत्व हरले.
मारुतराव महाराज कधी बी तुम्ही बघा, कधी झोपी गेलेले दिसत महाराज, कधी बी बघायचं महाराज रात्रभर कीर्तन असले की कोणता महाराज कुठं चुकला एका क्षणात सांगायचं. आणि बघणाऱ्यानं बघितलं की म्हणायचं महाराज झोपी झोपी जात नव्हते महाराज. शहाण्या व्यक्तीचं लक्ष नाही.
यासी पुसता पर्वत समग्र रामकथा सविस्तर आम्हा सांगेल वानर अति चतुर दिसता ये.
हो हो वा. आता म्हणू लागले हा वानर चतुर आहे, उमर खडीहून वानर आलेत म्हणजे काय येडी मिडी आहेत का इथं? ते महाराज औंढ्याच्या पलीकडे जाऊन आले ते वानर. का तर सुरत्यानं तेव्हाच ओळखायचं, आपल्याला जे पाहिजे ते शंभर टक्के हे देतात. का तर आपल्याला जे ऐका वाटतंय ते मोहरता व्यक्ती सांगतोच. का तर मारुत्र्या बुद्धिमताम वरिष्ठम आहे. मग काय म्हणले?
ऐसे विचारोनी मनी भरत सादर राम श्रवणी पुसता झाला तक्षणी प्रेमे करुणी कपिसी.
हो हो वा. पहिला नमस्कार केला आणि ऐकण्याकरता साधर बसले. आणि माणसाने कसं बसायचं? असं साधर बसायचं नाही, असं बसायचं का तर चेहरे टवटवीत ठेवायचे. आपण सुकलेल्या फुलाचा हार करतोच काय टवटवीत तसे चेहरे. आता ऑनलाईन आहे आणि पुन्हा आपल्या कदम साहेबाचं ते बी ऑनलाईन आहे, सगळ्या महाराष्ट्रात दिसणार आहे. ते जर आपल्यावर फिरलं ना ते हेंडगाला वेगळाच फिरण, असं जर बसलं तसाच हेंडगा फिरणार. लक्ष ठेवून महाराज, लक्ष लावून राहा गोविंदी का. महाराज काय बोलू लागले?
कोण कैचा आलाशी कोठोनी उची पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैशने कोपे करुणी बोलसे.
हो वा हो. मारुतीरायाला बोलू लागले तशी साच आणि मवाळ. म्हणजे बाबा तू कुठून आला, कुठं जायचंय आणि हे पर्वत कशासाठी न्याला? एवढी कार तुमची फिरायली रात्रभर, ही का कामून फिरायली? ही मोहरच्या करता कार फिरायली का? तर करा हरिभक्ती परलोका येईन कामा, त्याच्याकरता कार फिरायली. नाही ते माणूस फिरीन काय? बारा लाखाची कार शंभर शंभर रुपयाच्या माणसामध्ये बसून. होय, त्याला माहित आहे हे शंभर शंभर वालेच कामाचे, दहा दहा हजाराचे कामाचे नाहीत. का तर पातके करिता पुढे आहे मौरी विचारणार ते बारा लाखाची कार दिली, कार कुठं घुमिली? हे महाराज ही कर्मभूमी आहे. काय बोलू लागले महाराज?
राम कैचा कोठल कोण तुझ कोपाया काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानर गण ते कैचे.
हो हो वा. भरतजीचं बोलल्या, भरतजी म्हणजे बाबा तुझ्यावर राम कामून रागावन, तू रामाचा कोणता गुन्हा केला? का तर गुन्हा केल्याशिवाय मोहरचा माणूस रागावत नाही. आता भरतजीचं बोलणं काय बोलले?
कैचा बिभीषण चरणांगत कोठे रावणाची झुंज होत लक्ष्मण केवी झाला मूर्ती कोण हे तो युदासे.
हो हो वा. भांडण कामून झालं? नेमकं भांडणाला कारण असल्याशिवाय भांडण होत नाही. आणि काय बोलले?
कोण्या अर्था तू गेलासी पर्वत कशा लागी नेतोसी येळोवेळी राम स्मरसे रामी तुम्हासी सख्यते.
हो हो वा. भरतजी म्हणू लागले बापू तू कशाला ग्या इकडं आला? उद्या या रात्री टाकळगावनाला येऊन दाखवा.
हे चोर म्हणून गुन्हा दाखल केला पाहिजे. काय चोर आहेत म्हणून वाचक तुझे काय ते आले. फक्त आजच्या रात्री टाकळीन आज हरिनामा करता हे टाकळ गावान म्हणजे इथं सगळं टाकूनच यावं लागतंय. म्हणून त्या गावाचं नाव काय आहे? टाकळ गावन. म्हणजे अहम ममता हे सोडावंच लागतंय. का तर त्यांना मी विचारलं, महाराज युट्यूब नाही बघा नशीबवान किती आहेत, दोन युट्यूब वाले आलेत. हो काही काही गावात एकालाच माणसं हे आहेत, पण दोन युट्यूब वाले येऊन चाललेत. म्हणजे सोपं आहे का महाराज? ही मोतीराम महाराज मारुतराव महाराजांची पुण्याई आहे. का तर या गावाला त्यांचे पाय लागलेले आहे. महाराज म्हणले ना, पुनीत केले विष्णू दासी संगे आपुलिया दोषीन कोण पाहे तयाकडे वीर विठ्ठलाचे गाडे. का तर जेते वस्ती हरीची दास पुण्य पिके पापा नास. आम्ही ह्या गावाला लहानपणी येतो, जिकून पांदन होती, पांदीने यायचे, सट्टीचा तुमचा सप्ताह असायचा, ह्या काठी मोडत मोडत यायचे. का तर महाराज असणार आमचे बागल महाराज गेले बघा ते, त्यानं मला दोन तीनदा आणलं होतं पिंगळीचे संतुकराव यायचे, आनंद मिळायचा महाराज. तुमचा सप्ताह असा मागून असा वाढा असा वाढा, लई वाढ्याला झाड टिकत <laughs> कधी बी मध्यमच पाहिजे. हे आमचे बरेच बघा, हे वाघ बी येत आणि येत नंबर एक हुशार बी माणसं आहेत. मग सप्ताह छोटा आणि छोटा करून तुम्ही याच्यात पैसे उरवा आणि ते आपल्या कामाला आणा. लई पैसे उधळायचे आयुष्यात कधी नाही. पैसा पाणी वाणी जपून वापरायच्या गोष्टी आहेत. लई जर अवघड होत असते या गोष्टी, पाणी वाणी पैसा लई जपून. आमच्या आता शिंदे महाराज आहेत, आता काय त्याच्याकडचं सगळं व्यासपीठच आहे. शिंदे म्हणल्यानंतर खतरनाक आहे बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते. कालची महापूजा त्यांच्याच हाती झाली. शिंदे म्हणल्यानंतर सगळे शिवसेना त्याची, तशी वानर सेना कोणाची आहे? शिंदेची आहे. आता बटन त्याच्या हातात आहे. आता आनंदाचं प्रतीक आहे महाराज. वाचक सुजगाला कोहा उठवायचं आणि कोवर बसवायचं कोणाच्या हातात आहे? त्यांच्या हातात आहे. आनंदाची प्रतीक होय महाराज. आनंद वर्णन केला, काय केला?
हा समूळ माझा संदेह तुवा छेदावया महाबाहो, धनी उदास होसी पाहो कथा न्यावो सांगता.
हो वा वा हो. भरतजी म्हणू लागले, बाबा मला राम कथा सांग, बस उदास होऊन सांगू नको. बोलायचं ना राम राम म्हणायचं, आनंदानं बोलायचं, नाही तर उग राम राम म्हणल्यावर काही फायदा नाही. का तर आनंदातला वेगळा असतो ना, असा तसा वेगळा असतो. मला रामचरित्र सांग, फक्त आनंदानं सांग. आनंदाने कसं बोलायचं?
तुझे मुखी नाव राम स्मरण, म्हणून तुझा आलो शरण, उडती चालिलो लोटांगण, राम कथन मज सांग.
हो वा हो. भरतजी म्हणले, मी आतापर्यंत कोणाच्याही मोरी हात जोडले ना, हात जोडलेला कारण एकच आहे, फक्त तुमच्या मुखात काय आहे देवाचं चिंतन आहे आणि चिंतनी सरेतो धन्य धन्य काळ. म्हणून मी तुम्हाला शरण आलो, नाही तर सूर्यवंशातला एक एक ईर असा आहे कोणाच्याच मौरी वाकत नाही. आणि काय बोलले?
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन न ओळखोनी भरत चिन्ह राम म्हणून उप उपहासे.
हो वा हो का तर मारुत्र्या सप्तपाशाची निवृत्ती रामनामे करी मारुती. सात पाशा जो वाहक बांधल्या जाऊ शकत नाही, फक्त त्या वाहगाला प्रेमात बांधलं भरतजीनं आणि माणूस प्रेमात बांधल्यामुळे इकडे यावं यावं लागलं. होय, फक्त प्रेमात प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जाय हरी. का तर हे प्रेमामुळेच महाराज, प्रेमाच्या पोटी सगळ्या गोष्टी भेटतात, अन्यथा भेटू शकत नाही. काय बोल लागले?
उपहा उपहा मिसे कपिनाथ श्रीरामा ते वर्णित सूक्ष्म सर्वगत अनंत सदोदित सांगत.
हो हो वा. आता सांगू लागले, आता खऱ्या भक्ताच्या मोरी देवाचंही काही चालत नाही, खऱ्या भक्ताला देवाचं सगळं माहीत असतंय. का तर देव कोठं कोठं लपले ते भक्ताला माहीत असतंय. आता आपण इकडं एवढं फिरायलो, हो भरत महाराज, वाटोळीला माहीत असेल का नाही? तुम्हाला वाटोळ कळती ना? हो महाराज, तिला सगळं माहित आहे. आज हे दोन गावं करून इथे येणार हे का तर आनंदाचं प्रतीक आहे ना. का तर खऱ्या भक्ताच्या मोरी खोटं जमत नाही, तसं वाहटोळीच्या मोरी खोटं जमत. खरं बोलावं लागतंय. मी टाकळगावला चाललो आणि माथ्याला जाऊन येणार है का तर खरं बोलणं याच्यातच देव आहे. मग काय बोलू लागले?
पुंडलिक
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.